असा चटपटीत चना चाट जर असेल तर बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मुंबईचं फेमस असा चटपटीत चना चाटची रेसिपी. बनवायला सोपा आहे, अगदी अप्रतिम चवीला लागतं आणि महत्त्वाचं म्हणजे हे खूपच हेल्दी असं आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 1 कप काळे चणे म्हणजेच हरभरा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला. तुम्ही गरम पाण्यामध्ये एक 2 ते 3 तास भिजवून घेतलं तरीही चालेल. तर आता आपण हे एका कुकरमध्ये घालू आणि यामध्ये आपल्याला 1.5 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. चणे भिजून एक अर्धा इंच पाणी वर येईल असंच पाणी घाला, जास्त पाणी घालण्याची आवश्यकता नाही, कारण आपण हे जे चणे आहेत ते चांगले भिजवून घेतले. तर आता यामध्ये आपण एक अर्धा चमचा मीठ घालूया आणि आता याला झाकण लावून मध्यम गॅसवरती आपल्याला याच्या 2 ते 3 शिट्या करून घ्यायचे. तोपर्यंत आपण यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी घेतले आणि या वाटीमध्येच आपल्याला 1 चमचा लाल मिरची पूड घालायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा काळं मीठ. काळं मिठामुळे अगदी अप्रतिम चव येते चाटमध्ये. त्याचबरोबर पाव चमचा गरम मसाला आणि अर्थातच चाट आहे म्हटल्यावर चाट मसाला तर येणारच. तर इथे मी 1 चमचा चाट मसाला घालते. तर आता यामध्ये मी थोडंसं एक 4 ते 5 छोटे चमचे पाणी घालते आणि आता आपण हे मसाले जे आहेत ते पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आणि याची छान अशी एक पेस्ट तयार करून घ्यायची. यामुळे काय होतं, जेव्हा मसाले आपण फोडणीमध्ये घालू तेव्हा ते जळणार नाहीत. तर इथे आपली ही पेस्ट तयार आहे. तर इकडे चणे देखील शिजलेत का पाहूया आपण. तर 2 ते 3 शिट्यामध्ये अगदी छान असे हे शिजले जातात. इथे बघा अगदी मऊ शिजलेत चणे. तर आता यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण बाजूला काढून घेऊया. तर आता आपण एका कढईमध्ये 1 छोटा चमचा तेल घालू. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. तर तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर एक अर्धा चमचा इथे मी आलं किसून घेतले किसणीने ते घालते आणि एक पाव चमचा हिंग घालायचं. आलं आणि हिंग घातल्यामुळे आपला जो चाट आहे अप्रतिम चव लागते त्याची. तर हे बघा, हे आता आपण एक अर्धा मिनटं चांगलं परतून घेऊया.
तर हा जो चना चाट आहे तो बनवायला खूपच सोपा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे खूप हेल्दी आहे. चणे आपल्यासाठी खूप हेल्दी असतात, त्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं. तर आता यामध्ये आपण तयार करून घेतलेली पेस्ट घालायची आणि अगदी मंद गॅसवरती तेल सुटेपर्यंत ही जी पेस्ट आहे, मसाले ते आपण चांगले परतून घेऊया. तर इथे बघा अगदी छान असं इथे तेल सुटलं गेलं आहे मसाल्यांना. तर आता आपण शिजवून घेतलेले जे चणे आहेत ते घालू आणि हे अगदी व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घ्यायचं. बघा आता फक्त इथे मी मसाले लावून घेतले त्याला, तरी देखील हे अप्रतिम दिसतंय. तर आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ देखील घालते. चणे शिजवताना देखील आपण मीठ घातलेलं, त्यामुळे अगदी अंदाजानुसार टेस्ट करूनच घाला. आणि हे पुन्हा एकदा आपण हलवून घ्यायचं आणि आता एक 2 ते 3 मिनटं आपण हे सतत हलवत राहायचं, जेणेकरून जे मसाले आहेत ते छान असे चण्याला लागले जातात. तर यामध्येच तुम्ही एखादा उकडलेला बटाटा अगदी बारीक जरी चिरून घातला तरी देखील चालेल. तर आता गॅस बंद करू आणि हे आपण बाजूला काढून घेऊया. तर इथे मी चणे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेत, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करता येईल. तर आता याला आणखीन चविष्ट बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घालते. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा टोमॅटो देखील आपल्याला यामध्ये बारीक चिरूनच घालायचा आहे आणि एक हिरवी मिरची बारीक चिरलेली. लहान मुले जर खाणार असतील तर मिरची नाही घातली तरीही चालेल. तर आता यामध्ये मी एक चमचाभर लिंबाचा रस घालते, यामुळे आपला जो चाट आहे तो आणखीन थोडासा चटपटीत बनेल. आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर आता आपण हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर कच्ची कैरी जरी अगदी बारीक चिरून जर घातली तर आहा कमाल लागतं. तर हे एकदा आपण हलवून घ्यायचं. बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. तर आता हा आपला तयार चाट एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर असा चना चाट तुम्ही देखील नक्की करून पहा आणि मला खात्री आहे तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. तर आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.